एकीकडे ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीची जोरदार चर्चा असतानाच त्याआधी ठाकरे बंधूंच्या मतचोरीच्या आरोपांवरून एकी झाली आहे. राहुल गांधींनी मतचोरीचे आरोप केल्यानंतर आता ठाकरे बंधूंनीही त्यांच्या सुरात सूर मिसळले. 2016 पासून आपण सातत्यानं मतचोरीबाबत बोलत असल्याचं raj thackeray म्हणाले. त्यानंतर आता उद्धव ठाकरेंनीही मतदार याद्यांवर काटेकोरपणे लक्ष ठेवा अशा सूचना कार्यकर्त्यांना दिल्या. डोळ्यात तेल घालून मतदार यादी तपासा असं आवाहन त्यांनी केलं. दरम्यान राहुल गांधींनी सातत्यानं केलेल्या आरोपांची चौकशी झाली पाहिजे असंही त्यांनी म्हटलं आणि अशी चौकशी झाल्यास 10 ते 12 वर्षांचा खेळ उघडा पडेल असा आरोप राज ठाकरेंनी केला. india aghadi चा सूर आळवणारे raj thackeray आता india आघाडीच्या सुरात सूर मिसळतात का हे पाहावं लागेल. मतचोरीच्या मुद्द्यावर ठाकरे बंधूंनी काय म्हटलंय पाहूया.
मी त्याच वेळेला सांगत होतो या लोकांना, लोकसभेला तुम्ही निवडणुकीवरती बहिष्कार टाका, ही जागतिक बातमी होईल. आता ते राहुल गांधींनी सगळं बाहेर काढलं परत प्रकरण. मी तेव्हापासून सांगतोय की आपल्याला <clears throat> मतदान होत नाहीये हे तुम्ही समजू नका. मतांमध्ये गडबड आहे, आपली मतं चोरली जात आहेत, भलती आतमध्ये टाकली जात आहेत आणि तुम्हाला सतत पराभवाला सामोरं जावं लागतंय. आणि ह्या मतांची ही सगळी चोरी करत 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 आजपर्यंत हे सगळे सत्तेवरती आहेत.
तुमच्या हातामध्ये जे निवडणुकीचं काम आहे, पहिली गोष्ट एक काम करा की मतचोरी होणार नाही याची दक्षता घ्या. म्हणजे आता तुम्हाला ती सवय आहे, uddhav thackeray हजर, सुभाष देसाई हजर, सगळे हजर, हजेरीपट घेऊन बसा आणि कोण डबल डबल हजर झालेत, अरे तू दोनदा कसा हजर झालास? हे आता हे जे काय सगळं चाललंय, कारण ना लोकांमधनं जर का प्रामाणिकपणाने निवडणूक घेतली तरी जिंकूच शकत नाही, अजिबात जिंकू शकत नाही. आणि maharashtra तर अजिबात जिंकू शकत नाही. जे जिंकले ते काय, त्यांनी मतचोरी कशी केली हे आता राहुल गांधींनी उघड केलेलं आहे, यांचं बुरखाच फाडलेलं आहे.
मतचोरीचा आरोप करणाऱ्या विरोधकांना मुख्यमंत्री फडणवीसांनी चांगलंच लक्ष्य केलंय, पाहूया.
जोपर्यंत सत्य स्वीकारणार नाहीत तोपर्यंत सर्व पक्षांची अवस्था अशीच असेल. पहिल्यांदा लक्षात यांनी घेतलं पाहिजे, मोदीजी जिंकल्या 2014ला. 2014ला महाराष्ट्रातही काँग्रेसचं राज्य होतं, देशातही काँग्रेसचं राज्य होतं, 15-15 वर्षापासून होतं. त्यामुळे जोपर्यंत आपण का हारतो आहोत, जनतेने आपल्याला का नाकारलाय हे विसरून किंवा याचा अभ्यास न करता छाती बडवण्याचं काम करतील तोपर्यंत हे कधीच निवडून येणार नाही.